माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी 4-5 एप्रिलच्या पुण्याच्या परिषदेमध्ये, महसूल परिषदेमध्ये आमच्या 6 विभागीय आयुक्तांना 6 वेगवेगळ्या विषयावर अभ्यास गट तयार करून आणि महसुली प्रशासनामध्ये काय बदल केले पाहिजे, जे जुने कायदे आहेत MLRC कोडमध्ये जुने जे कायदे आहेत त्यामध्ये कालबाह्य झालेल्या कायद्यात काय बदल केले पाहिजे, DPCच्या स्कीममध्ये काय बदल झाले पाहिजे, मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची मोजणी होत नाही, स्टॅम्प ॲक्टमध्ये काय बदल झाले पाहिजे. म्हणजे आज 2029चा विकसित महाराष्ट्र, 2035चा विकसित महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्राकरता महसूल खात्याचं काम याकरता दिशा देण्याकरता याकरताचं व्हिजन हे महसूल खात्याला यावं. आणि जे काही रिपोर्ट्स आले आता जवळपास 350 सुधारणा, 350 सुधारणा या परिषदेमध्ये आमचे सर्व जिल्हाधिकारी आणि आमचे सर्व विभागीय आयुक्त, आमचे जमाबंदी आयुक्त आणि IGR यांनी सुचवलेलं आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या सुधारणा सुचवलेल्या आहे. या सर्व सुधारणा जर लागू केल्या तर महसूल विभाग हा देशातला क्रमांक 1चा विभाग महाराष्ट्राचा राहील. इतकं चांगलं वर्किंग या महसूल परिषदेमध्ये झालं आहे.